नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघाती निधन झाल्याचे वृत्त समजल्यानंतर अजित पवार यांचे निकटवर्तीय असलेले डॉक्टर फारुख शहा, श्याम सनेर, माजी नगरसेवक कांतीलाल दलवाले व युवा नेते सुमित पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून अजितदादा यांच्या मृत्यूचे वृत्त कळताच मोठे दुःख झाले असून राज्याच्या राजकारणात कधी भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. अजित पवार हे आज आपल्यात नसले तरी त्यांच्या विचारांच्या रूपाने ते कायम आपल्यासोबत राहतील आणि त्यांचा विचार हा आम्ही पुढे नेण्याचा नक्की प्रयत्न करू, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गवासी अजित पवार यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपले सर्व कार्यक्रम रद्द केले असून राज्यात आज शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली असून तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे.
खरं तर आजचा दिवस हा राज्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी अत्यंत काळा दिवस मानला जाईल, कारण की एक शाहू फुले आंबेडकर या विचारावर चालणारा आणि राज्याचा व राज्याच्या जनतेसाठी अहोरात्र झटणारा एक कोहिनूर हिरा हरपलेला आहे आणि महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. आज दादांचा जर मृत्यू झाला, दुर्दैवी मृत्यू झाला, तरी पण आम्ही अशा मानतो की दादांचे जे विचार आहे ते राज्याची जनता कधीच विचारणार विसरणार नाही. आणि <clears throat> आम्ही भगवान चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो की ईश्वर त्यांच्या आत्मेला शांती देवो आणि आम्ही त्यांचे विचार पुढे नेऊन संपूर्ण राज्यभरात पसरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार.
आज जी काही बातमी दादांची कळाली ती अत्यंत धक्कादायक बातमी ही महाराष्ट्राच्या नागरिकांसाठी ठरली. सकाळपासून काम करणारा भारतमधला, भारत देशाचा हा एकमेव असा नेता होता की जो सकाळी सहा वाजेपासून लोकांच्या कामासाठी घराच्या बाहेर उभा निघायचा. आज ह्या घटनेने राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला पोरकं झाल्यासारखं म्हणावं आणि दादा आम्हाला सर्वांना पोरकं करूनच गेले. असा नेता महाराष्ट्राला पुन्हा मिळता कामा नये.
आणि आज मी धुळे जिल्ह्याच्या तमाम नागरिकांकडून आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आज अठ्ठावीस जानेवारी सकाळी पावणे नऊ वाजता महाराष्ट्रासह देशाला हादरवणारी घटना घडली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झालं. दादा गेल्यामुळे जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी ह्या आयुष्यात तरी भरून न निघण्यासारखी पोकळी आहे. त्याला अजितदादांच्या स्मृतीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहर जिल्ह्याकडनं तसंच माजी आमदार फारुख शाह साहेब यांच्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.
आज अत्यंत दुःखद अशी बातमी कानावर आली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघात झाला आणि त्यात त्यांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. प्रत्येक कुटुंबियांना असं वाटतं की आज आमचा महाराष्ट्रातला एक घरातलाच एक करता माणूस मृत्युमुखी पडलेला आहे. इतकं अतीव दुःख आज संपूर्ण महाराष्ट्र जनांवर आलेलं आहे. राष्ट्रवादीच्या परिवारावर तर हा आघात अतिशय मोठा आहे. करता माणूस गेल्याने अतिशय वेदना प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला या निमित्ताने होत आहेत. हे दुःख कधीही महाराष्ट्र भरून काढू शकणार नाही. मी त्यांच्या मृत आत्म्यास या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.